सेलू तालुक्यातील करडगाव शिवारातील दुधना नदी पात्रातून अवैध वाळूचा उपसा करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात बुधवार अकरा डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडून चार लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील करडगाव शिवारात दुधना नदीच्या पात्रातून शासनाची कसलीही प्रकारची परवानगी नसताना नामदेव किशन उलगुंडे राहणार चारठाणा, मानव जन नामदेव जनार्दन हाके राहणार वालूर हे अकरा डिसेंबर रोजी निळ्या रंगाच्या ट्रॅक्टरमध्ये वाळू भरत होते. पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर यांनी घटनास्थळी छापा मारून ट्रॅक्टर व वाळू असा चार लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी हे पुढील तपास करत आहेत. सेलू तालुक्यात दुधना नदी पात्रातून वाळूचा उपसा राजरोसपणे सुरू असून महसूल यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे हा प्रकार सुरू आहे. पोलीस देखील ठराविक वाळू वाहतूकदारावर गुन्हा दाखल करतात अशी ओरड याच धंद्यातील लोकांकडून करण्यात येत आहे.